नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आलेलो आहोत आज सिंबा कलिंगडच्या प्लॉटवरती. सिंजेंटाची व्हेरायटी आहे सिंबा. तर हा प्लॉट बघू शकता आपण. या प्लॉटची लागवड झालेली आहे तीन जानेवारी रोजी. तर प्लॉटची वाढ अतिशय उत्तमरित्या अशी झालेली आहे, बघू शकता आपण. सध्या सेटिंगच्या अवस्थेमध्ये हा प्लॉट आहे. दोन बाय पाच फुटावरती या शेतकऱ्याने या रोपांची लागवड केलेली आहे आणि बघू शकता आपण सेटिंग सध्या होऊ राहिली आहे. चांगल्या प्रकारचे फुले आहेत, मधमाशे या प्लॉटवरती दिसत आहेत. बघू शकता आपण सेटिंग, फळाची क्वालिटी बघा. बघा या साईजचं फळं आता सध्या दिसतंय आपल्याला प्लॉटमध्ये. अतिशय व्यवस्थित या प्लॉटची सेटिंग झालेली आहे आणि अजूनही मधमाशा प्लॉटवरती आहेत. शेतकऱ्यानं मधमाशाची पेटी तिकडं आपल्याला दिसते बघा. मधमाशाची पेटी शेतकऱ्यानं आणून प्लॉटमध्ये ठेवली, जेणेकरून पॉलिनेशन व्यवस्थित झालं पाहिजे, मधमाशा प्लॉटमध्ये आल्या पाहिजे. बघा, हा जवळपास दोन एकरचा अडीच एकरचा प्लॉट शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. तीन जानेवारी रोजी या प्लॉटची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. रोपे शेतकऱ्यांनी लावलेले आहेत. हे बघा, फळं बघू शकता आपण सेटिंग, हे बघा. आणि एकदम हिरवागर्द असा प्लॉट आहे. रोप झाडांची क्वालिटी उत्तम आहे. हे बघा, फळं अजूनही सेट होत आहेत. ही कळी बघा. तर हा आहे सिंबाचा प्लॉट, सिजेंटाची सिंबा व्हरायटी. सेटिंग बघा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.